नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बघत असतो. तर आता एक मस्त फरमाईश आली आहे, पिकलेल्या आंब्याचं काहीतरी मॅडम दाखवा. तर आज आपण पिकलेल्या आंब्याचं, हापूस आंब्याचं मँगो पनीर डिलाईट दाखवणार आहे. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आपण मँगो पनीर डिलाईट बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम पनीर बनवायचं आहे. तर तुम्हाला मी फ्लेवरचं पनीर कसं बनवायचं ते सांगणार आहे. त्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला दूध लागणार आहे, त्याचबरोबर व्हिनेगर लागणार आहे, वेलची पावडर लागणार आहे, साखर लागणार आहे, ड्रायफ्रूट्सचे काप केलेले, पिस्ता बदामचे काप आहेत, त्याचबरोबर आपण हे सॅफ्रन घेतलेलं आहे आणि आंबा घेतलेला आहे. आंब्याची वरची साल काढून डीप फ्रीजमध्ये एक तासभर आंबा ठेवलेला आहे. सगळ्यात प्रथम आपण पनीर फ्लेवर्ड पनीर करणार आहोत. तर पुढची कृती करायला घेऊया. एका भांड्यामध्ये आपण फुल फॅट मिल्क घेणार आहोत. एक कप मी दुधाचं तुम्हाला पनीर करून दाखवणार आहे. हे निरसं फुल फॅट क्रीम असलेलं दूध आहे, तर आपण त्याचं पनीर बनवणार आहे. हे दूध उकळलं पाहिजे, मग त्यामध्ये आपण व्हिनेगर घालणार आहोत. आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये पनीर आपल्याला पनीर बनवायचं आहे, त्यामध्ये व्हिनेगर घालतोय. एक कप दुधाला एक टेबलस्पून व्हिनेगर घालायचं आहे आणि दूध एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आपलं दूध आता छान फुटणार आहे. ह्यामध्ये फ्लेवर ॲड करण्यासाठी आपण वेलची पावडर ॲड करतोय. आपण ह्या प्रकारे वेगवेगळ्या फ्लेवर्सचे पनीर बनवू शकतो. म्हणजे पोदे पुदिन्याचं बनवू शकतो, त्याचबरोबर आपण वेगवे जे काय आपल्याला फ्लेवर आवडतात लेमनचं बनवू शकतो, असे वेगवेगळे पनीर बनवू शकतो. आता हे आपलं फ्ले पनीर तयार झालेलं आहे, ते एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. त्या चाळणीमध्ये मी पांढरं फडकं घातलेलं आहे आणि आपण त्यामध्ये ओतणार आहोत. आणि आता हे आपलं पनीर तयार झालेलं आहे. हे पनीर मस्त मी फडक्यांमध्ये गाळून घेणार आहे आणि चांगलं थंड पाण्याने धुवून घेणार आहोत. आता आपण हे झालेलं तयार पनीर आहे, ह्यामध्ये साखर ॲड करतोय आणि मस्तपैकी मॅश करून घेतोय.
हे छान असं मऊ मॅश करून घ्यायचं आहे पनीर आणि आपण एका बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे. ह्या अशा बॅगमध्ये किंवा प्लास्टिकच्या तुम्ही पिशवीत जरी भरून घेतलं तरी चालतं. आपल्याला आंब्याचे स्लाइस पाडून घ्यायचे. हे स्लायसर आहे, जसे आपण बटाट्याचे चिप्स करतो त्याचं हे स्लायसर आहे, तसे आंब्याचे चिप्स पाडून घ्यायचे, स्लाइस करून घ्यायचे. असे स्लाइस पडतात, तसे सगळे मोठे मोठे स्लाइस पाडून घ्यायचे. मी एका बाउलला बटर पेपर लावून घेतला आहे, त्याच्यामध्ये खाली आपण सॅफ्रन घातलेला आहे आणि वरनं ड्रायफ्रूट्सचे काप घालतोय. ह्यामध्ये बदाम आणि पिस्त्याचे काप आहे. त्याचबरोबर आता जे आपले आंब्याचे स्लाइस झालेले आहेत ते घालणार आहोत. आंब्याचे स्लाइस लावून घेणार आहोत. पातळ छान आंब्याचे स्लाइस तयार झालेले आहेत ते लावूया आणि त्याच्यावर आपण तयार केलेलं पनीर जे आहे ते घालायचं आहे. असं मस्त पनीरचा एक लेअर तयार केलेला घालायचा आहे. पुन्हा वर ह्याच्या काप घालायचे, जे आपण स्लाइस काढलेले आहेत आंब्याचे ते घा असे लेअर घालायचे आणि लेअरवर लेअर घालून दोन ते तीन लेअर तयार करायचे. आता आपले हे तयार झालेलं एकमेकांवर लेअर घालून तयार झालेलं डिलाईट आपण फ्रीजमध्ये दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे. पंधरा मिनटानंतर हे काढायचं आहे. आपली पंधरा मिनटं झालेली आहेत. पंधरा मिनटानंतर आपण एका बाउलमध्ये डिमोल्ड करतोय. बाउल दुसऱ्या बाउलवर ठेवायचं आहे आणि डिमोल्ड करायचं आहे. छानपैकी डिमोल्ड होतं आणि आपण सर्व करू शकतो.